अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami समर्थ. मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत की Swami समर्थ महाराजांची सेवा कशी करावी किंवा कशी करायला हवी. स्वामींची सेवा करण्यापूर्वी स्वामींना मनोमन आपले गुरु स्वीकारून त्याने असे म्हणायचे आहे की माझी साधीभोळी सेवा मान्य करून घ्या. माझे सर्व दुःख आणि व्याधी असतील तर त्या कमी करून आम्हाला सुख व समाधान प्राप्त व्हावे. कायम तुमची सेवा माझ्याकडून करून घ्या, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुम्ही अशी प्रार्थना केली तर नक्कीच तुमच्याकडून नित्यसेवा ही घडेल. तुमच्याकडे Swami समर्थ महाराजांची छोटी का होईना मूर्ती किंवा फोटो असायला हवा, कारण आपण ज्या देवतेची किंवा गुरुची उपासना करतो तिची प्रतिमा किंवा मूर्ती आपल्यासमोर असणे आवश्यक आहे. दिवसभरातून तुम्ही वेळ काढून कधीही नित्यसेवा करू शकता, कारण आजकालच्या धावपळीच्या दिवसात आपल्याकडे वेळ असेल नसेल, त्यामुळे थोडासाच वेळ काढून आपल्याला ही सेवा करायची आहे. सर्वात आधी तुमच्याकडे श्री Swami चरित्र सारामृत ही पोथी असायला हवी. त्यामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. खरे तर ही एक पोथी नसून खूप मोठे शस्त्र आहे. जीवनातील अडचणी, सर्व दुःख या ग्रंथाने सोडवले जातात. याची किंमत 30 ते 40 रुपयांच्या दरम्यान आहे. नित्यसेवेमध्ये दररोज 3 अध्यायांचे वाचन करावे आणि रोज 11 माळी जप करणे आवश्यक आहे, जे की 20 मिनिटांमध्ये होते. अशा प्रकारे दररोज 7 दिवस 21 अध्याय वाचावेत. स्वामींनी अक्कलकोटमध्ये ज्या काही लीला केल्या त्या यात वर्णिल्या आहेत. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये अध्याय वाचून होतात. जर तुम्हाला 11 माळी जप करणे होत नसेल तर तुम्ही फक्त एक माळ जप करू शकता, पण ती एकदम अंतःकरणाने केली पाहिजे. तसेच रोज तारक मंत्र म्हणावा, ते शक्य नसल्यास तो ऐकावा. त्यामुळे स्वामींची सेवा आपल्याला अनन्य भावाने स्वामींना शरण जाऊन करायची आहे. ज्यांना रोजच्या कामातून चांगला वेळ मिळतो त्यांनी रोज 3 अध्याय 11 माळी तारक मंत्र पठण करायचे आहे. आणि ज्यांना जास्त वेळ मिळत नाही त्यांनी अध्याय 3 वाचावेत, एक माळ जप करायचा आहे आणि तारक मंत्र वाचायचे आहेत. दररोज पाया पडताना महाराजांना मुजरा करणे आवश्यक आहे. घरातून बाहेर पडताना आणि आल्यावर देखील मुजरा करायचा असतो. जसे जमेल तसे आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू नये याची काळजी घ्यावी, कारण आपण आपल्या गुरुचे गुरुपद घेतलेले असते, त्यामुळे Swami सदैव आपल्या पाठीशी असतात. तर मंडळी, ही सेवा कधी करू नये, तर जर तुम्ही मांसाहार घेतला असेल तर त्या दिवशी ही कोणतीच सेवा करायची नाही आहे. त्याचबरोबर स्त्रियांनी मासिक धर्म चालू असेल तर नित्यसेवा करणे टाळावे.
फक्त तुम्ही नामस्मरण करू शकता. तर मंडळी, ही साधी आणि छोटीशी सेवा नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री Swami समर्थ.